Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण प्रशासन यावर्षी कॉपीमुक्त अभियानाचा विशाल नरवाडे पॅटर्न राबवणार का? आजपासून इयत्ता 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू झाल्या आणि 23 फेब्रुवारीपासून 10वीच्या परीक्षा सुरू होणार आहे. त्या 17 मार्चपर्यंत राज्यभर चालणार आहेत. दरवर्षी बहुतांश ठिकाणी राज्यभर परीक्षेदरम्यान गैरमार्गाने कॉपी करणे सर्वत्र कमी जास्त प्रमाणात दिसून येते. या संदर्भात कॉपीमुक्त परीक्षा घेणे प्रशासनासमोर नेहमीच आव्हान असते. परीक्षेशी संबंधित कॉपीच्या प्रकरणांवर कारवाई करण्यासाठी महसूल पथक, पोलीस पथक, बैठे पथक, भरारी पथके अशी यंत्रणा सध्या कार्यरत आहे. परंतु परीक्षा एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी असल्याने प्रत्येक परीक्षेच्या पेपरच्या प्रत्येक दिवशी सर्व विभागांचे इतके मनुष्यबळ उपलब्ध करून देणे प्रशासनासाठी आव्हानात्मक ठरले आहे. या संदर्भात 2020 बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवेचे IAS अधिकारी श्री विशाल सविता तेजराव नरवाडे यांनी कॉपीमुक्त परीक्षा आयोजित करण्यासाठी नवीन मॉडेल तयार केले. यासाठी माननीय मुख्य सचिव श्रीमती सुजाता सैनिक मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय बैठक झाली. बैठकीला राज्यातील सर्व 36 जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह शिक्षण विभागाचे सचिव, शिक्षण आयुक्त, परीक्षा मंडळाचे संचालक उपस्थित होते. क्षेत्रस्तरीय अधिकाऱ्यांकडून सूचना आणि सर्वोत्तम पद्धती विचारल्या गेल्या. त्यानुसार मुख्य सचिवांनी तंत्रज्ञानाच्या वापराचे कौतुक करत यंदाच्या वर्षी कॉपीमुक्त परीक्षेसाठी विशाल नरवाडे पॅटर्न राज्यभर राबविण्याचे आदेश दिले. काय आहे कॉपीमुक्त परीक्षा अभियानाचा विशाल नरवाडे पॅटर्न? या मॉडेलमध्ये झूम तंत्रज्ञानाचा प्लॅटफॉर्म ऑडिओ व्हिडिओ मोडमध्ये वापरला जातो. जिल्हा स्तरावर केंद्रीकृत झूम बैठक तयार केली जाते. ती लिंक सर्व परीक्षा केंद्रांना आणि सर्व परीक्षा पर्यवेक्षकांना पाठविली जाते. प्रत्येक पर्यवेक्षकाने त्यांच्या मोबाईलवरून कॅमेरा चालू ठेवून या मीटिंगमध्ये सहभागी होणे अपेक्षित असते. परीक्षा लिहिणाऱ्या विद्यार्थ्यांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून मोबाईल सायलेंट आणि म्यूट ठेवण्यात येतात. मोबाईल अशा ठिकाणी वर्गात स्थिर ठेवलेले असतात, जेणेकरून त्या परीक्षा कक्षात परीक्षा लिहिणारे सर्व 25 विद्यार्थी दिसावेत. अशा प्रकारे सर्व परीक्षा केंद्रे आणि सर्व परीक्षा केंद्रातील सर्व ब्लॉक, वर्ग लाईव्ह व्हिडिओ रेकॉर्डिंग मोडमध्ये कव्हर केले जातात. परीक्षा संदर्भात कोणीही कॉपी करताना आढळल्यास जिल्हास्तरीय होस्ट अनम्यूट करतात आणि संपूर्ण जिल्ह्याला ऐकू येतील अशा सूचना देतात. अशा प्रकारे सर्व परीक्षा पर्यवेक्षकांवर प्रभावी पर्यवेक्षण सुनिश्चित केले जाते. तसेच आज 11 फेब्रुवारी 2025 रोजी माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बोर्डाच्या परीक्षेसाठी कॉपीमुक्त अभियानाबाबत राज्यस्तरीय बैठक झाली. परीक्षांमध्ये बेकायदेशीर प्रकारांबाबत शून्य सहनशीलता बाळगावी यासाठी सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना अत्यंत कडक सूचना देण्यात आल्या.